नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY G K ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संधी हे प्रकरण बघणार आहोत. त्यामध्ये आपण विसर्ग संधी घेणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण स्वरसंधी आणि व्यंजनसंधी घेतलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आज आपण इथे प्रश्न आणि उत्तरे कव्हर करून घेणार आहोत. अशा प्रकारे महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि जर तुम्ही आपल्या ONLY G K ACADEMY या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सुरू करूयात आपला प्रश्न पहिला. तर मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, तेज नि प्लस निधी या संधी विग्रहाचा योग्य संधी शब्द शोधा. तेज निधी या संधी विग्रहाचा योग्य संधी शब्द शोधा. पर्याय आहे तेज संधी, तेजोनिधी, तेजनिधी, तेज सनिधी. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, तेजोनिधी. तेजनिधी या संधी विग्रहाचा योग्य संधी शब्द कोणता आहे तर तेजोनिधी. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी विसर्ग उकार संधीचे उदाहरण कोणते? खालीलपैकी विसर्ग उकार संधीचे उदाहरण कोणते? पर्याय आहे नीरस, मनोरंजन, दुर्जन, निस्तेज. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, मनोरंजन. खालीलपैकी विसर्ग उकार संधीचे उदाहरण कोणते आहे तर मनोरंजन. प्रश्न क्रमांक तीन, तिरस्कार या शब्दाच्या संधीची फोड करा. तिरस्कार या शब्दाच्या संधीची फोड करा. मित्रांनो, हा प्रश्न गट ब मुख्य पेपरमध्ये दोन हजार वीसमध्ये आलेला आहे. तर याचे पर्याय आहेत तीर प्लस कार, ती प्लस रसकार, तीर प्लस कार आणि तिरस्कार तिरस्का प्लस र. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीर तीर प्लस कार. तिरस्कार या शब्दाचा संधीचा फोड करा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चार, निष्पाप या शब्दाचा शब्दसंधीनुसार तयार झालेला खालीलपैकी दुसरा शब्द कोणता? निष्पाप या शब्दाचा संधी शब्दसंधीनुसार तयार झालेला खालीलपैकी दुसरा शब्द कोणता? पर्याय आहे सदाचार, सच्चरित्र, दुष्काळ, सच्छील. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, दुष्काळ. प्रश्न क्रमांक पाच, जगन्नियंता या शब्दाची योग्य संधी फोड शोधा. जगन्नियंता या शब्दाची योग्य संधी फोड शोधा. पर्याय आहे जगन प्लस नियंता, जगत प्लस नियंता, जग प्लस नियंता आणि जग प्लस नियंता. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, जगत प्लस नियंता. प्रश्न क्रमांक सहा, दुरात्मा या शब्दाची संधी फोड करा. दुरात्मा या शब्दाची संधी फोड करा. पर्याय आहे दूर आत्मा, दु आत्मा, दु आत्मा, दुरात्मा.
याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, दु प्लस आत्मा. प्रश्न क्रमांक सात, तेजोनिधी या शब्दाची संधी फोड करा. तेज प्लस निधी, तेजो नि तेजो प्लस निधी, तेज प्लस निधी, तेजा प्लस निधी. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, तेज प्लस निधी. प्रश्न क्रमांक आठ, मनोराज्य या शब्दाची संधी फोड करा. मनोराज्य या शब्दाची संधी फोड करा. पर्याय आहे मनो प्लस राज्य, मन प्लस राज्य, मन राज्य, मनो प्लस राज्य. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, मन अधिक राज्य. प्रश्न क्रमांक नऊ, मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? पर्याय आहे पूर्वरूप संधी, पररूप संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, विसर्ग संधी. मनस्ताप हा शब्द खाली विसर्ग संधी या संधीचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक दहा, विसर्गाच्या पुढे कृ धातूचे कोणतेही रूप आल्यास विसर्गाचा स होतो. विसर्गाच्या पुढे कृ धातूचे कोणतेही रूप आल्यास विसर्गाचा स होतो. पर्याय आहे मनस्ताप, पुरस्कार, निस्तेज, निराकार. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, पुरस्कार. प्रश्न क्रमांक अकरा, तपोधम तपोधाम ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल? तप अधिक धाम, तप अधिक धाम, तपो अधिक धाम, तप अधिक उधाम. मित्रांनो हा प्रश्न टॅक्स असिस्टंट दोन हजार सोळामध्ये विचारण्यात आलेला आहे. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तप अधिक धाम. प्रश्न क्रमांक बारा, अंतकरण या शब्दाचा संधीचा खालील योग्य पर्याय निवडा. अंतकरण या शब्दाचा शब्दाचा संधीचा खालील योग्य पर्याय निवडा. पर्याय आहे अंत अधिकरण, अंतस अधिकरण, अंतस अधिकरण, अंतर अधिकरण. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अंतर अधिकरण. मित्रांनो हा प्रश्न असिस्टंट दोन हजार पंधरामध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, व्यंजन संधी म्हणजे काय? व्यंजन संधी म्हणजे पर्याय आहेत एकत्र येणाऱ्या दोन वर्णांपैकी एक स्वर व दुसरा व्यंजन जोडणे, एकमेका शेजारी येणारी दोन व्यंजने जोडले जाणे, एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन जोडला जाणे आणि नंतर आहे एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण स्वर जोडला जाणे.
व्यंजन संधी म्हणजे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकमेकांशेजारी येणारी दोन व्यंजने जोडली जाणे. याचं उत्तर काय आहे? एकमेकांशेजारी येणारी दोन व्यंजने जोडली जाणे. प्रश्न क्रमांक चौदा, यशोधन या शब्दाचा संधी प्रकार ओळ प्रकार ओळखा. एस टी आय दोन हजार अकरामध्ये पेपरमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. यशोधन या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. पर्याय आहे स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विसर्ग संधी. प्रश्न क्रमांक पंधरा, पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता आहे? पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता आहे? पर्याय आहे दुष्काळ, दुर्जन, निष्कारण, निष्फळ. टी ई टी दोन हजार तेराला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दुर्जन. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.